विरुद्ध अकोले 700 रुपये आणि एक ढाल इनामाची कुस्ती निकाली झाली पाहिजे कुस्ती. दोंडू शेठ, ती कुस्ती सोडवली का? झाली आहे का? नाही, मागची मागची लावायची. हा, प्रेक्षक वर्गांना मी सांगू इच्छितो की बघा, आज ज्या आखाड्यामध्ये कुस्त्या लागलेल्या जातात त्याच्यामध्ये 50% पैलवान हे कुरुळी तालीमचे. कुरुळी बघा, ही कुस्ती पण कुरुळी विरुद्ध साकूर फाटा. इनाम 700 रुपये आणि एक ढाल. 700 रुपये आणि एक ढाल इनामाची कुस्ती लागते कुरुळी आणि साकूर. गणेश चव्हाण यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय त्याच्यावर 500 रुपये इनाम आहे, त्याला जोड होत्या जोड. 500 रुपये, 500 रुपये इनाम आहे त्यांना जोड होत्या जोड. गणेश चव्हाण फिरवा एक राऊंड त्यांना. 700 रुपये इनाम आहे त्याला जोड होत्या जोड. 700 रुपये. गणेश चव्हाण यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय त्याच्यावर 700 रुपये इनाम आहे, त्याला जोड होत्या जोड. 700 रुपये. मी सर्व प्रेक्षक वर्गाला सांगू इच्छितो, झाली का बाळूदादा कुस्ती या ठिकाणी निकाली झालेली आहे. जिंकलेल्या आणि हारलेल्या दोन्ही पैलवानाचे सहर्ष स्वागत मित्रांनो, कारण हार जीत ही प्रत्येक खेळामध्ये ठरलेली आहे. आज हार तर उद्या जीत ही होणारच. गणेश चव्हाण यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय त्याच्यावर 1000 रुपये इनाम आहे, त्याला जोड जोड जोड. हे पहा पैलवान मंडळी, जी कुस्ती आपली ठरलेली जाईल तिची नोंद या ठिकाणी पंच कमिटीकडे म्हणजेच या ठिकाणी कुस्ती नोंद करणाऱ्या मुलांकडे झालीच पाहिजे याची दक्षता घ्यायची. अरे बापरे, लहान जोड पाटील काढू नका. आखाडा आपला छान अशा पद्धतीने चाललेला आहे. हे पहा, जे पंच कमिटी फिरवण्यासाठी आहेत ना रोहिदास पाटील आणि मंगेश मामा, आपण जे पैलवान फिरवताय, जी कुस्ती ठरेल ना ती आपण पंच कमिटीपर्यंत पोहोच करायची. या ठिकाणी स्पीकरवाल्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्हॅलिजनची सोय करायची अशी पंच कमिटीकडून सूचना आलेली आहे. 500 रुपये आणि एक ढाल इनाम आहे त्याला जोड जोड. गणेश चव्हाण यांच्या हातामध्ये पाटील व्यवस्थित कुस्ती लावा. अतिशय शांत पद्धतीने चाललेली ही कुस्ती.
अतिशय शांत असा डावपेच चालतोय. पैलवान मंडळींना विनंती आहे, आखाड्याची माती खराब करू नका मित्रांनो. या आखाड्याचं वैशिष्ट्य आहे की आपली कुस्ती कुठल्याही पद्धतीत सोडवली जाणार नाही. पंच फक्त निर्णय देण्यासाठी आहे, कुस्ती तुम्हाला निकालीच करावी लागेल. तर सर्व प्रेक्षक वर्गांना सांगू इच्छितो की या ठिकाणी अजून तीन नव्हे तर चार मानाच्या कुस्त्या या ठिकाणी बाकी आहेत. सर्वच कुस्त्या मानाच्या आहेत, परंतु चार ह्या उत्कृष्ट अशा कुस्त्या अजून या ठिकाणी होणार आहेत. मंगेश मामा बांबळे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय त्याच्यावर 700 रुपये आणि एक ढाल इनाम आहे त्याला जोडी उद्या जोड. 700 रुपये एक ढाल इनाम आहे त्याला जोडी उद्या जोड. 700. मंगेश मामा बांबळे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय त्याच्यावर 701 रुपये इनाम आहे त्याला जोडी उद्या जोड. 700 रुपये आणि एक ढाल. 1000 रुपये आणि एक ढाल इनाम आहे त्याला जोडी उद्या जोड. 1000 रुपये आणि एक ढाल. 1000 रुपये आणि एक ढाल इनाम आहे त्याला जोडी उद्या जोड.
ते पण घेऊन जा, ते पण घेऊन जा.
चार कुस्त्या या ठिकाणी मानाच्या आहेत.
ते घेऊन जा.
मोठ्या म्हटलं तर ज्या या ठिकाणी गदा आणि 5 फुटी ढाल, त्यामध्ये जर बघितलं 4 गदा होत्या, एक गदा या ठिकाणी कुस्ती निकाली झालेली आहे. त्याच्यानंतर जर बघितलं गेलं तर हे पहा धोंडू कोरडे, आपण कुस्तीवर लक्ष ठेवायचं. हे पहा, हे पहा रोहिदास कोरडे पाटील, तुम्ही कुस्ती आटोक्यात होणार नाही याची नोंद घ्या कृपा करून. या ठिकाणी डाव तोड झालेली नाही कुस्ती, त्यामुळे तोच डाव परत दिलेला आहे. धोंडू शंकर कोरडे अतिशय अनुभवी असे पंच, तसेच बाळूदादा कोरडे हे पण अनुभवी असे पंच आखाड्यामध्ये कुस्त्यांवर नियंत्रण करायचं काम करतायत. स्वतः पाटील त्यांना पुढे घ्या ना, मागे घ्या ना, आपल्या दोन दादाच्या तिथं घ्या. तत्पूर्वी आखाड्यामध्ये एक कुस्ती येते. अतिशय उत्कृष्ट शरीर असलेले हे पैलवान बबन मामा बांबळे यांच्या उजव्या हातातील पैलवान तळ्याच्या वाडीचा आहे, डाव्या हातातील पैलवान हा साकूर फाटा. तळ्याची वाडी विरुद्ध साकूर फाटा. काय इनाम आहे? 1000 रुपये. ढाल आहे का? 1000 आणि एक ढाल. हा आता आखाड्यामध्ये जी गदा आलेली आहे मित्रांनो, मी मगाशीच सांगितलं की कैलासवासी कोंडीभाऊ मुक्ताजी कोरडे, माजी पैलवान आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उत्कृष्ट असं योगदान असलेलं जबरदस्त असं व्यक्तिमत्व, त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी सतीश धर्माजी कोरडे सर आणि त्यांचा संपूर्ण पाटील परिवार यांच्यातर्फे असणारी ही गदा आणि 1000 रुपये ठरली काही. जर बघितलं गेलं तर जे जे पैलवान लढतात, रोहिदास कोरडे पाटील यांच्या उजव्या हातातील पैलवान हा पांगरी माथ्याचा आहे, डाव्या हातातील पैलवान हा केळी गावचा आहे. पांगरी माथा विरुद्ध केळी, एक ढाल 500 रुपये इनामाची कुस्ती. पांगरी माथ्याचा पैलवान उत्कृष्ट आहे आणि केळीचा जो पैलवान आहे हा मी आपल्याला सांगू इच्छितो की किसन विठ्ठल लांडे पैलवान, संचालक आदिवासी सेवा सोसायटीचे विद्यमान संचालक यांचा मुलगा आहे. बबनमामा बांगडे यांच्या उजव्या हातातील पैलवान हा केळीचा आहे, डाव्या हातातील पैलवान हा निरगुडेचा आहे. इनाम थांबा थांबा थांबा, पण कृपा करून निर्णय घ्या, कारण प्रत्येकाला ज्याच्या जिंकण्याचा उत्साह साजरा करण्याची अनुमती असलीच पाहिजे. कारण मित्रांनो, ह्या कुस्तीच्या साठी तो जो पैलवान आहे तो आणि त्यांचे गुरु तसेच त्यांचे आई वडील सगळ्यांचं त्या ठिकाणी मेहनत लागलेली असते. त्यामुळे आपल्या आनंदाचा जल्लोष करणे मला तरी वाटतं काही गैर नाही. शेवटी तुमचा पंचांचा निर्णय राहील. अतिशय छान अशा कुस्त्या प्रेक्षक वर्गांच्या सुद्धा डोळ्यांचे पारणं या ठिकाणी फेडले जातात. प्रेक्षकांच्या डोळ्यांची पारणं फेडणाऱ्या कुस्त्या या ठिकाणी होतात. आपल्या चावंड ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच ज्ञानेश्वर गवारी यांचा मुलगा संकेत गवारी यांनी या ठिकाणी ही कुस्ती जिंकलेली आहे. जिंकलेल्या आणि हरलेल्या दोन्ही पैलवानांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण या ठिकाणी आला, आखाड्याची शोभा वाढवली आणि या स्पर्धेमध्ये जो भाग घेतला त्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. या आता जी कुस्ती झाली केळी विरुद्ध निरगुडे, त्या कुस्तीसाठी कोंडूनाना कोरडे, कोंडूनाना देवजी कोरडे यांचे 100 रुपये बक्षीस या ठिकाणी आलेले. संकेतनी या ठिकाणी येऊन ते बक्षीस घेऊन जायचे. चला, छान असे धावपीठ चालू. कोंडू कोरडे पाटील आणि बाळूदादा, आपण फक्त कुस्त्यांचं निर्णय द्यायचा आहे. बबन मामा बांबळे आपल्या उजव्या हातातील पैलवान कुरुळीचा आहे, डाव्या हातातील पैलवान तांबेचा आहे. कुरुळी विरुद्ध तांबे, 700 रुपये इनामाची कुस्ती. बबन मामा बांबळे यांच्या हातामध्ये, मंगेश मामा बांबळे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात त्यांच्यावर 700-700 रुपये आणि एक एक ढाल इनाम आहे. जोरात लावा मामा, कुस्त्या जोरात झाल्या पाहिजे. छान अशी डावपेच या ठिकाणी पैलवान दाखवतात. या ठिकाणी अजून ज्या तीन गदा मंगेश मामा बांबळे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतोय, ठरली का कुस्ती? या ठिकाणी मी सांगू इच्छितो, या ठिकाणी जी संकेत गवारी यांनी कुस्ती केली त्या कुस्तीसाठी विद्या पाटोळे यांच्याकडनं पण 101 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. त्यांचंही या ठिकाणी सरसे स्वागत. धन्यवाद ताई. या ठिकाणी अजूनही मित्रांनो खूप आखाडा बाकी आहे, खूप आखाडा बाकी आहे. आताशी तर कुठं सुरुवात आहे. अतिशय भव्य दिव्य अशा कुस्त्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. त्याच्यामध्ये लास्टला जी कुस्ती होणार आहे ती मानकेश्वर केसरी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, परंतु तत्पूर्वी अजूनही दोन मानाच्या गदा या ठिकाणी आहेत. बबन मामा बांबळे, लावायची कुस्ती. उजव्या हातातील पैलवान साकूरचा आहे, डाव्या हातातील पैलवान तांबे. साकूर विरुद्ध तांबे. इनाम एक ढाल 1000 रुपये इनामाची कुस्ती. एक ढाल 1000. हा. हे पहा, प्रेक्षक वर्गांना विनंती आहे, आपण शांतता राखा. कुस्त्या बरोबर चालू आहेत. पंच पंचांचं काम योग्य करतायत, पैलवान पैलवानाचं काम योग्य करतायत. कृपा करून आपण शांतता राखा. आपल्या शांततेनेच या ठिकाणी मला वाटतं अजूनही या आखाड्याला रंगत निर्माण होईल. आपण कुठल्याही परिस्थितीत गडबड गोंधळ करू नका. पहा, पहा डावपेच मित्रांनो, पहा डावपेच. पाटील, झाली का कुस्ती? झालेली. विरुद्ध कुरुळी, म्हणजे खेड विरुद्ध जुन्नर. अतिशय शांत आणि आनंदमय वातावरणात चाललेला हा कुस्त्यांचा रंगतदार असा आखाडा सन 2025. या आखाड्याचं वैशिष्ट्य, शेवटची जी कुस्ती असते ना मित्रांनो, ही सर्वांना ज्ञात असेल की यावर्षी मानकेश्वर केसरी जी कोरडे पाटील परिवारातर्फे असते, त्या कुस्तीला 13 वर्ष पूर्ण झाले.
पंच योग्य निर्णय देतील. प्रेक्षक वर्गाने कुठल्याही पद्धतीचा गडबड गोंधळ करू नका. कुस्ती झाली का? नाही. प्रेक्षक वर्ग सुद्धा या ठिकाणी जाणकार आहे. जो प्रेक्षक वर्ग या ठिकाणी कुस्त्या बघण्यासाठी येतो ना मित्रांनो, त्याला पण कुस्तीचं काहीतरी ज्ञान असतं आणि प्रेक्षकांपेक्षा पंच अतिशय चाणाक्ष आहेत. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जे पंच या ठिकाणी आहेत, जे कुस्त्यांचा निकाल देण्यासाठी पंच या ठिकाणी नेमलेले आहेत, त्यामध्ये धोंडू शंकर कोरडे आणि बाळू पांडुरंग कोरडे हे दोन्ही माजी पैलवान राहिलेले आहेत. मंगेश मामा बांबळे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो, 500 रुपये एक फोटो इनाम आहे त्याला जोड उद्या जोड. 500 रुपये आणि एक फोटो. हा, बबन मामा बांबळे यांच्या उजव्या हातातील पैलवान कुरुळीचा आहे आणि डाव्या हातातील पैलवान साकूर फाटा. इनाम एक ढाल आणि 200 रुपये. मंगेश मामा बांबळे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो त्याच्यावर 500 रुपये फोटो इनाम आहे त्याला जोड उद्या जोड. 500 रुपये एक फोटो, 500 रुपये एक फोटो इनाम आहे त्याला जोड उद्या जोड. अतिशय छान अशा कुस्त्या, कारण हे जे पैलवान मित्रांनो कुस्त्या खेळतात ना, यांच्या डोक्यामध्येच भरलेलं असतं की संकटावर अशा पद्धतीने तुटून पडायचं की जिंकलं तरी इतिहास झाला पाहिजे आणि हरलं तरी इतिहास झाला पाहिजे. 500 रुपये एक फोटो, 500 रुपये इनाम आहे. रोहिदास पंत पाटील यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतंय, बबन मामा, आपण कुस्ती ठरलेल्या कुस्ती आखाड्यात घ्या. मंगेश मामा भरपूर वेळा फिरलाय, त्याला सोडून द्या आता. गणेश चव्हाण यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय त्याच्यावर एक ढाल 500 रुपये इनाम आहे त्याला जोड उद्या जोड. रोहिदास कोरडे पाटील त्याच्या हातात द्या ना अजून एक गणेशच्या. हा, गणेश चव्हाण यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो आणि मंगेश मामा यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो त्यांच्यावर 500-500 रुपये इनाम, एक ढाल एक फोटो असा इनाम आहे त्याला जोड उद्या जोड. डावीवरची मान्य आहे का ही कुस्ती? हा, बबन मामा बांबळे यांच्या उजव्या हातातील पैलवान तांबेगावचा, डाव्या हातातील पैलवान पाटणचा आहे. पाटण विरुद्ध तांबे. गणेश, हे कुठली आहे जोडी? हा, हो दे ना मग. दोघांची नाही नाही बरं, फिरव मग.
या ठिकाणी या मानकेश्वर गावच्या आखाड्याच्या निमित्ताने बरेचसे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, त्याच्यामध्ये शैक्षणिक असतील, धार्मिक असतील, प्रशासकीय क्षेत्रातील असतील. मित्रांनो, आज गर्दीच या ठिकाणी इतकी आहे की आपल्या सर्वांचा नामोल्लेख जर चुकून या ठिकाणी कुणाचा राहिला तर आपण समजून घ्यावं. बबन मामा, लावायची कुस्ती. बबन मामा बांबळे यांच्या उजव्या हातातील पैलवान हातळ्याच्या वाडीचा आहे, डाव्या हातातील पैलवान हा रंब्याचा आहे. इनाम एक ढाल इनामाची कुस्ती आहे. 100 रुपये असतील ना, एक ढाल 100 रुपये, कारण आपला आखाडा 100 पासून पुढे सुरू झालाय. 500 रुपये इनामाची. बाळू पांडुरंग कोरडे दोन कुस्ती. हा, इकडे पण चालू आहे ना. ओके. बाबा देवदास कोरडे.